सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. प्रस्तुत अभंगामध्ये जगद्गुरु जगतवंदनीय तुकोबाराय सामान्य जड जीवाला हिताचा उपदेश करतात. माऊली, उपदेश कोणी करावा, कोणाला करावा, कसा करावा याला देखील नियम आहेत, बंधन आहेत महाराज. या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला उपदेश करतात, याचा अर्थ तुकोबारायांचा काहीतरी अधिकार असावा लागतो. महाराज, तुकोबारायांनी आपला माथा टेकवण्यासाठी, जडजीवांचा उद्धार होण्यासाठी हा गाथा पंचम वेद त्या ठिकाणी निर्माण केला. ज्या कट्टर विरोधकांनी त्यांना त्रास दिला ते विरोधक देखील माझ्या तुकोबारायांचं वर्णन आरतीमध्ये करतात. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले,
तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले.
म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले.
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 हे आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती आय दाखवी आम्हा.
तुकोबारायांचा अधिकार सांगायला गेलं तर वेळ कमी पडेल महाराज, परंतु खऱ्या अर्थाने आपण पाहायला गेलं तर इतरत्र पाहिलं तर ह्या कलियुगामध्ये आपण जीवन जगत असताना प्रापंचिक वैभव पाहतो, परंतु परमार्थिक वैभव ज्याच्याकडे आहे तो मनुष्य ह्या कलियुगामध्ये श्रीमंत आहे असं मला तरी वाटतं. माझ्या जगद्गुरु तुकोबारायांकडे प्रापंचिक वैभव भलेही नसावं, पण परमार्थिक वैभव होतं महाराज. काय होतं तुकोबारायांच्या घरी? पंढरीची वारी आहे माझे घरी
आणि कनकरी तीर्थव्रत आणि कनकरी. हे पंढरीची वारी हो आहे माझे घरी, आ आणि कनकरी हो आणि कन करी तीर्थ व्रत.
पंढरीची वारी महाराज दर महिन्याला तुकोबारायांच्या घरी होती. हे परमार्थिक वैभव त्यांच्या घरी होतं. नवे नवे पारमार्थिक वैभव म्हणण्यापेक्षा परमार्थाचं वैभव जगद्गुरु तुकोबारायांच्या घरी होतं. काय होतं महाराज? साक्षात पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा ती सेवा पाहून महाराज जगद्गुरु तुकोबारायांच्या घरी नांदले. महाराज नांदे तया घरी दैवत पंढरीचे, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी संत सदने राहिला. एक वेळेस नाही पंढरपूरला तुम्ही काही कारणास्तव जाऊ शकला तर देहूला या महाराज. त्या ठिकाणी फक्त पांडुरंग परमात्मा नाही, त्याबरोबर कोण आहेत? रुक्मिणी आई साहेब सुद्धा आहेत महाराज. हे वैभव त्या ठिकाणी आहे. म्हणून काही लोकांनी जीवन जगत असताना पारमार्थिक क्षेत्रामध्ये कळस गाठला. तू का झाला असे कळस. आणि काही लोक त्या ठिकाणी वाम मार्गाने गेले, नाही ऐकिले गाईले कीर्तन. त्या ठिकाणी कधी भजनही केलं नाही मुखाने आणि हाताने टाळी सुद्धा वाजवली नाही. खरं पाहायला गेलं तर हात कशाला दिलेत हो माऊली? इकडे लक्ष द्या थोडं महिला वर्ग. हात कशाला दिलेत? टाळी वाजवायला. कुठे वाजवायची टाळी? कीर्तनामध्ये. इतर तर कुठं वाजवली तर मग विचित्र वाटतं महाराज. डोळे दिले बाबा, कशासाठी दिले डोळे? आ डोळे तुम्ही घ्या रे सुख पहा विठोबाचे मुख. ह्या डोळ्यांनी इतरत्र काय पाहू नये. एकदा का ही दृष्टी पांडुरंग परमात्म्याच्या चरणाकडे गेली ना महाराज, ह्या डोळ्यांना दुसरं काय पाहावं असं वाटवं नाही. एकदा भगवंताकडे पाहिलं तर दुसरी कोणत्याही वस्तूकडं पाहण्याची इच्छा झाली नाही पाहिजे महाराज. जनी दृष्टी लागो ज्या सगुण. म्हणून हे सुख जर प्राप्त करून घ्यायचं असेल जीवनामध्ये तर जे दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन. हात दिले टाळी वाजवाय, डोळे दिले श्रीमुख पाहण्यासाठी, मुख दिलं विठ्ठल विठ्ठल म्हणण्यासाठी, पाय दिले कशासाठी? गावामध्ये एखादं दुकान असतं महाराज, एक सोळा जेड कशाचं तुम्हाला जाणकार लोक आहात, तिकडे तुमची वारी जाते, मंगळवारी जाईल नाही तर तुमच्या सुट्टीनुसार कधी जाईल. जाताना सरळ जाता पण येताना नागमोडी वळणच घेत येता ना तुम्ही. परंतु परमात्म्याकडे जाण्याचा मार्ग नागमोडी असला तरी येताना तुम्ही सरळच येता महाराज. ही ताकद भगवंताच्या नामाची.
जव हे सकळ सिद्ध आहे, हात चाला वया पाये, तव तू आपुले स्वहित पाहे, तीर्थयात्रा जाये चुकून. हाताचं सामर्थ्य आहे दान धर्म करण्यामध्ये, पायाचं सामर्थ्य आहे तीर्थयात्रा करण्यामध्ये, कंठाचं सामर्थ्य आहे ते भगवंताचं गोड नाम हृदयामध्ये त्या कंठामध्ये साठवण्यामध्ये. आणि हा हे जे हृदय मुख्य दिलेलं आहे ना, तर तिथं कुठंतरी भगवंताला जागा ठेवा महाराज. आणि ह्या हृदयामध्ये आपण अनेक विषय विकार आणि काम क्रोध इतके साठवून ठेवलेला आहोत की तो भगवंत तिथं राहायला तयार नाही महाराज. आणि आपण तो मंदिरामध्ये शोधतो. शोधीसी मानवा रावळी मंदिरी नांदतो देव हा आपुल्या अंतरी. ज्ञानोबारायांची गोड ओवी आहे, तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू. सर्व सुखाचा आराम तो परमात्मा आहे. आणि तुम्ही संसारामध्ये सुख शोधता मौली, संसारामध्ये खरं सुख नाही.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर,
वा महाराज वा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. ते सुख जर कुठं असेल तर ते पंढरपूरला आहे महाराज, जे विठेवर उभा राहिलेलं आहे. पण ते सुख आपण प्रपंचामध्ये शोधायचा प्रयत्न करतो. प्रपंचातील कोणतीही गोष्ट तुम्ही घ्या महाराज, ते दुःखाला कारण आहे. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. तिथं विचार सुद्धा आपण करू शकत नाही महाराज. बरेचसे गावं असे आहेत जी नदी किनारे आहेत. एक दृष्टांत स्वरूपामध्ये सांगायचं झालं तर आकाशातून नवरत्नांचा हार घेऊन एक घार आकाशातून चाललेली होती महाराज. आणि जात असताना नदीच्या किनाऱ्यावरून जाताना बाबा, नदीच्या किनारी बरेचसे झाडं झुडपं असतात महाराज, छोटी मोठी. उंच आकाशामध्ये भरारी घेत असताना कधी खाली कधी वरती नवरत्नांचा हार तिच्या चोचीमध्ये आहे. जाता जाता तिलाच कळालं नाही की तो हार कधी एका झाडाला गुंतला महाराज. घार गेली निघून महाराज. नदीवरती काही लोक यायची, पाणी भरायला यायची, काही स्त्रिया यायच्या, कपडे धुण्यासाठी यायच्या. नद्या जणू काही आपल्यासाठीच आहेत, प्रदूषित प्रदूषित करण्यासाठीच आहेत असं वाटतं मानवाला. अतिक्रमण झालंय महाराज नद्यांवर. तुम्ही बघा आळंदीला येऊन दीदी काय आपली इंद्रायणी मातेचं काय हाल आहे, आ पंढरपूरला चंद्रभागा नदीचं काय आहे? कुणी या काही करा, कारण इथं बोलायलाच कुणी नाही ना महाराज. आपण वारकरी आहोत ना कट्टर, तर ही कुठंतरी जी घाण आहे ना घाण, ती पाहिली नाही पाहिजे महाराज. एखादं जर कुणी तिथं दुष्कृत्य करत असेल तर आपण तिथं बोललं पाहिजे, घाबरलं नाही पाहिजे. नाही भीडभाड तुका म्हणे साना थोर महाराज. मंदिरामध्ये बसून जर तुम्ही धूम्रपान करत असाल तर तुमच्यात ती ताकद पाहिजे दर्शनाला येणाऱ्यांना. काय बाबा इथं बसून तुम्ही धूम्रपान करता, पत्त्या खेळता, हे मंदिर आहे, पावित्र्य आहे महाराज. सांगण्याची ताकद पाहिजे. नुसतं दर्शनाला यायचं आणि जायचं उपयोग नाही महाराज. सात दिवस सप्ताह तुम्ही करता माऊली, किती प्रसन्नता आहे. पण त्याच्यानंतरचे हाल काय आहेत मंदिराचे, गावागावामध्ये जाऊन बघा कधीतरी. अवघड आहे, बोलण्यासारखं खूप आहे, पण आपल्याकडे वेळच पुरत नाही महाराज. मीच विचार करते महाराज, वेळच पुरत नाही, कसं काय होतं काय माहिती. त्या ठिकाणी कपडे धुण्यासाठी आणणारी महिला पाहते तर काय, पाण्यामध्ये नवरत्नांचा हार दिसतोय पाण्यामध्ये बरं का. तिला हात घातला पण हातामध्ये हारच नाही आला महाराज. खूप प्रयत्न केले, निघून गेली बिचारी. आजोबा आले, पूर्वी ती कावड कावड असायची महाराज पाण्याची, ती कावड घेऊन आले, पाणी भरायला लागले. अचानकच हार दिसला महाराज पाण्यामध्ये. कुणाला संपत्ती नको असते महाराज, परंतु या धनाचा न धरी विश्वास, जैशी तरुवर छाया. झाडाची सावली कधी एके ठिकाणी स्थिर राहत नाही माऊली. पैसा धनसंपत्ती एके ठिकाणी न स्थिर राहणार आहे, परंतु या जगामध्ये धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. आपल्या आपला खिसा मोकळा असू द्या महाराज, आपल्याला कोणी विचारत नाही. मग तुम्ही किती म्हणा, हरिमुखे म्हणा, काही म्हणा, राम राम बुवा, लांबूनच जावा. तुम्ही किती मोठे महाराज असा काही उपयोग नाही. खिशामध्ये दाम असेल तर तुम्हाला राम राम वापरणार.
सब पैसे के भाई आ ओ, सब पैसे के भाई, सब पैसे के भाई आ ओ, सब पैसे के भाई, दिल का साथी नहीं रे कोई, दिल का साथी नहीं रे कोई।
वा वा
आ ओ, सब पैसे के भाई, ओ सब पैसे के भाई, सब पैसे भाई।
वा, काय प्रमाण दिलं महाराज. सब पैसे की भाईच फक्त नाही बरं का, नाते गोतेमधले सगळेच आले त्याच्यामध्ये. भाई म्हटलं तर माझा भाऊ इथं उभा आहे, ते भाई. असे आमचे बंधू दोन्ही जुळे भाऊ आहेत मला, दोघे चांगले आहेत. कधी अडचण आली तरी बरं का सर, फोन केला की दोघे जण मदत करतात. तसं तर आमच्या घरामध्ये बाबा मी मोठे आहे, मी सहकार्य करायला पाहिजे, पण आमच्यात उलट आहे पहिल्यापासून. मला सगळे सांभाळून घेतात, हे त्यांचं मोठेपण आहे. असं असंच प्रेम परिवाराचं राहो. तसं दोन तीन वेळा झालं, परंतु कोणाच्याच हाताला आला नाही. एक गृहस्थ आला, जरा थोडा हुशार होता, पाण्यामध्ये हात घातला, तळाशी गेला महाराज तो, इकडं तिकडं शोधला पण सगळे दगड गोटे हाताला आले. म्हणले सगळ्यांनी शोधून गेले, गावात सगळीकडे बोबट झाला, हातात कस काय आला नवरत्नांचा हार. मग जरा शांत बसून वरती बघितलं तर झाडा झुडपाकडे नजर गेली आणि तो हार कुठं होता? झाडाच्या फांदीला अडकलेला आहे. आता तुम्हा सर्वांना मला एक प्रश्न विचारायचा आहे, तो हार पाण्यात असायला होता का दिसायला होता?
दिसायला होता. असायला कुठं होता? आलं दृष्टांत संपला माऊली. सांगायचं तात्पर्य माझा एवढा आहे, प्रपंचामध्ये सुख फक्त दिसायला आहे, असायला मग खरं सुख कुठं आहे? तुका म्हणे माझे ह्याची सर्व सुख पाहीन श्रीमुख आवडीने. एखादा वस्तू आता यात्रा भरतील महाराज काही निमित्ताने, यात्रेमध्ये फुगेवाले काका असतात. फुगेवाले काका सर्वांना माहिती असतील, अनुभवही असेल महाराज. त्या ठिकाणी आपण लहान लेकराला हाताला धरून घेऊन जातो, कारण किती जरी आपण खेळणी घेतली, शंभर दीडशे दोनशे रुपयाची घेतली, तर लेकराला आकर्षण कशाचं असतं? फुग्याचं असतं महाराज. आता तर वेगवेगळ्या प्रकारचे निघल्यात महाराज फुगे, बरं का. आपल्यासारख्या फुग्यांचं काय टचकन टाचणी गेलं महाराज. क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध. आपण एक फुगाच आहे महाराज, कधीही टाचणी भगवान परमात्मा आपल्याला मारेल. आणि आज आपण ह्या क्षणाला बोलतोय, पुढच्या क्षणाला दिसन का नाही? म्हणून फुग्यांनी जरा जास्त फुगू नये.
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे. येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे कुबेराचे.
देह हे काळाचे, येथे मनुष्याचे काय आहे महाराज? आपलं असं काहीच नाही महाराज. त्या ठिकाणी आपल्या लेकराला आपण आनंदाने फुगा घ्यायला जातो. पहा, लहान लेकरू असतं, ते फुगेवाले विक्रेते काका आशा लावून बसलेले असतात की कोणीतरी येईल आणि माझी त्या ठिकाणी फुग्यांची खरेदी होईल. मग आपण त्या ठिकाणी जातो आणि लेकराला फुगा खरेदी करून देतो. पहा, फुगे विकल्याचा आनंद फुगेवाल्या काकांच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसतो. किती रुपयाचा महाराज? पहिला तो दोन तीन रुपयाला मिळायचा, आता दहा रुपयाला झालेला आहे.
विकल्याचा आनंद त्या काकांच्या चेहऱ्यावरती आणि घेतल्याचा आनंद त्या लेकराच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळतो. आपण घरी जातो आणि घरी गेल्यानंतर त्या लहान लेकराचा मोठा भाऊ असतो महाराज, आणि मोठ्या भावाने पाहिलं एकच फुगा त्याच्या हातामध्ये. बाबा त्याला फुगा घेतला, मला का नाही? मोठ्यांचं सांगते बरं का मी, घरोघरी मातीच्या चुली महाराज. आपण कितीही समजून घ्या, शेवटी चूक कोणाची येते? धाकट्याचीच येते ना महाराज. असं भगवान के घर देर है अंधेर नहीं है. आपण फक्त सहन करत जायचं महाराज, न्याय देणारा तो आहे तिथं. कुठंतरी खंत वाटते, राग पण येतो, आता काय करायचं, त्याला फुगा घेतला मला घेतला नाही, मग ह्यांची भांडणं चालू झाली. अरे दादा देतो ना मी खेळायला, पण फोडू नको ना. अरे दादा देतो ना मी खेळायला, नको ना फोडू. असं करता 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 त्याचा मोठा भाऊ जोरात फुगा महाराज दाबतो आणि तो त्या ठिकाणी फोडून टाकतो. आता मला तुम्ही सांगा, फुगा फोडल्याचा आनंद कोणाच्या चेहऱ्यावर? त्या मोठ्या मुलाच्या. पहा फुगा किती आहे? एकच आहे. विकल्याचा आनंद त्या काकांना झाला, घेतल्याचा आनंद त्या लेकराला, आणि ह्याला फोडल्याचा आनंद आहे. वस्तू एकच आहे प्रपंचातली, पण त्याच्यातून काय आहे? कोणाला सुख तर कोणाला दुःख आहे. म्हणून ह्या जगामध्ये
सुख पाहता तवा पाडे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे.
सुख पाहायला गेलं तर फार थोडं आहे महाराज, मधाच्या थेंबा एवढं सुख आहे महाराज. जवस किती छोटा असतो, महिला वर्ग जवसाची चटणी करताना तुम्ही, जवस किती छोटा असतो, तेवढं फक्त सुख आहे. आणि दुःख मात्र संसार दुःख मूळ चहूकडे विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ.
धर्मजा देवा देवा
दुःखाचं मूळ कारण महाराजांनी काय सांगितलेलं आहे? संसार सांगितलेला आहे. पण असा संसार टाकून द्या असाही उपदेश कुठं संतांनी केला नाही. प्रपंच करून परमार्थ साधावा, वाचे आळवावा पांडुरंग. सकल संतांचं उदाहरण, सकल संतांचं जीवनचरित्र आपण जर लक्षात घेतलं तर खऱ्या अर्थाने प्रत्येक संतांचा एक देव आहे आणि त्याच्या प्रती एकनिष्ठ असा भाव आहे. त्यापैकी गोरोबा काकांचं चरित्र पहा, सावता महाराजांचं चरित्र पहा, सेना महाराजांचं पहा. दिनरजनी हाचे धंदा गोविंदाचे पवाडे. महाराज संत रोहिदास महाराजांची पुण्यतिथी चेंबूर या ठिकाणी साजरी झाली मुंबईला. त्या ठिकाणी अक्षरशः वेळच पुरला नाही महाराज रोहिदास महाराजांचं चरित्र सांगायला. चरित्र आपण दोन तासांमध्ये संतांचं काय वर्णन करणार महाराज? अख्खं आयुष्य त्यांनी परमार्थासाठी कारणे लावलं महाराज. अक्षरशः ते सांगत असताना मन भरून येतं की त्यांच्या इतकं दुःख आपल्याला जर असतं तर आपण गळ्यामध्ये महाराज जर तुळशीच्या माळा तरी घातल्या असत्या का नाही काय माहिती. पण आपल्याला काहीच दुःख नाही. आपला पाठीराखा भगवान परमात्मा इतका आहे की आपण वारीला जरी चाललो तरी अन्न पाणी निवारा सगळ्याच्या सोयी पुरवणारा तो परमात्मा त्या ठिकाणी विटेवरचा मालक उभा आहे महाराज. विठू हा कैवल्याचा गाभा आहे महाराज, जो भाविकांसाठी अनंत काळापर्यंत पंढरीश पांडुरंग परमात्मा त्या ठिकाणी उभा आहे महाराज. विठू कैवल्याचा गाभा.
भाविकासाठी उभा, भाविकासाठी उभा, भाविकासाठी उभा.
भाविकासाठी उभा, भाविकासाठी.
विठू कैवल्याचा गाभा, विठू कैवल्याचा गाभा, विठू कैवल्याचा गाभा, विठू कैवल्याचा गाभा. भाविकासाठी उभा, भाविकासाठी उभा, भाविकासाठी.
वा.